नमस्कार दोस्तांनो, या बाजरीच्या भाकरी गरम गरम खायला. थंडीच्या दिवसात बघा इदुळा भाकरी खाल्ल्या का झोप लय टपरून येते या. बाजरीची भाकर गरम गरम आणि दूध पितळीभर वरपून खायचं, काय डोळ्यातनं तारच निघणार नाही, गारट्याचं बाहेर सुद्धा निघ वाटणार नाही बघा. आणि थंडी बिंडी गायब, मंतर चुहून जाते या. थंडीच्या दिवसाची बाजरी खाल्लेली चांगली असती. उन्हाळ्या दिवसाचं नाका खायना पीत होत, पर थंडीच्या दिवसाची तर बाजरी लागती या. आता काही भागातनी बाजरी पिकत नाही, आता त्यात माझा काय दोष, पुन्हा म्हणसाल मला टुकटुक माकाड करती या. तर टुकटुक माकाड कुणाला करत नाही बर का. बाजरीची भाकर खाण्यासाठी कास या. मग रात्रीचं बघा बाजरीच्या भाकरी करत असतो आम्ही आणि सकाळच्या चपात्या करत असतो, कारण दिवसभर पोरं ठोरं चपात्या ही खाते ते तुकडं तुकडं, मग सकाळच्या चपात्या केलेल्याच परवडते त्या. आणि सांच्याला गरम गरम भाकरी खाते ती बघा. फोडणीचा भात केलाय मगाशी, म्हणलं बाजरीच्या भाकरी करून घ्या त्या, दोन चारच करायच्या त्या चपात्या बी आहे त्या सकाळच्या. ह्यांनी जेवून बसल्या तरी भाऊजी जेवून बसल्या तरी, मग दोन चारच करायच्या ते आता. तर मला बघा अशी लय जण कमेंट करते ती, मी भाकरी थापलेल्या दावल्या, चपात्या लाटलेल्या दावल्या का मला कमेंट करते ती, बया पूनम एवढ्या मोठ्या चपात्या, एवढ्या जाड चपात्या आणि चपाती करपवलीच, भाकरी जाडच केल्या. आव ताई, आव मावशानो, आम्ही शेतकरी माणसं रानामाळात राहिलेली, आम्हाला बारक चुटकच करून खायची सवय नाही. आणि आमच्या सासूबाईनीच लावली नाही, आमच्या नवऱ्याला म्हणा की दिराला म्हणा, आमच्या कुटुंबाला सवय लावली नाही. तर मोठं दांडग काय तुम्ही म्हणू नका, आणि जाड काय नसते त्या, मस्त मोठी असते भरून.
<coughs> आईला त्याच्या दररोज ना मला भाकर मोठे लागते असले बारके भाकरीनं माझं पोट कधी भरायचं?
आमच्या माणसांचे पोट भरत नाही ती. मेन म्हणजे लग्न झालं झाले आम्ही चपात्या बारक्यात करत होतो, माहेरात करत होतो तसं, पण आमच्या आता नावं ठेवायच्या म्हणायच्या चांग केल्या तर माझ्या पोरांचं पोट भरायचं नाही, काहीतरी म्हणायच्या एकट्यानं केल्या गोळा आणि पायरीच्या केल्या सोळा, असलं
अगं म्हणून तर तुला माझ्या आईनं पारखून गेले ग.
<laughs> शिकवलंय आत्यानं म्हणून तसंच आम्ही करतोय. पण तुम्ही म्हणता करपवल्या चपात्या, मागच्या व्हिडिओला माझ्या कमेंट आली ती चपात्या करपव, चपात्या करपल्या आधी चपात्या बघ. तर
करपलेलं चांगले लागतात म्हणून करपा मीच लावतो.
<laughs>
थोडं थोडं करपलेलं खाल्लं का एकच नंबर लागत बघा.
हे आमच्यातलं म्हातारं बोलायला लागलं बघा आवाज बदलून. <laughs> तर चपात्या पण ती करपल्या नव्हत्याच, लाल भडक भाजल्या होत्या. कॅमेऱ्यात तशा तुम्हाला जास्त डाग दिसला असतील किंवा काय मला काय माहिती नाही, पण चपात्या नव्हत्या करपलेल्या.
तर भाकरी चालू आहे त्या बघा अशा चुलीला ती करून जाळ लावून सांच. आणि आपल्याला बी कसं गारठ्यानं गार लागत नाही चुली मोर भाकरी भाजायच्या निमित्तानं.
मावशी त्यामुळेच तुम्ही काय तिथं बसले काही चोळी पुढे.
बसले आणि दिसते बी तुम्हाला भाकरी करते की.
तुम्ही आज लयच लाल भडक दिसायला लागलो.
जाड लाल भडक आहे, साडी लाल भडक आहे, कॅमेऱ्यात लालच दिसणार.
त्यामुळे तुमच्या मुकडे पण लाल भडक चालले.
चढू द्या. तुम्हाला सकाळ धरणं काय झालंय कुरंटा, माझ्या टिंगलीशिवाय तुम्हाला काय सुचत ना झालंय.
अरे चांगले म्हणले तरी पण तुम्ही असं कसं करताय हो?
ते आवाज पहिला तुमच्या पहिल्या आवाजात बोला.
म्हाताऱ्या माणसाला समजून घेत जा हो.
होय, म्हातार झाला काय लगेचच.
काय करायचं आता, डंगऱ्या डोंगऱ्या म्हणायला लागले.
कोण म्हणतंय तुम्हाला डंगर?
कोण म्हणते मग काय आता माझ्या जीवाची गेलं त्याला गेलं तरी लोकांना काय कळलं कळलं.
आता काय बोलणं तुमचं कळलं नाही मला तर. तुम्हाला मित्रांनो काय कळलं असं तर सांगा, मला तर काहीच कळलं नाही बोलणं हे.
ते पहिले भाकर नीट
होय भाकर
माझ्या बोलण्याकडे लक्ष दे नको. मी अशा भल्या भल्यांची अशा वाऱ्यावर लावली ती.
तर मला तेवढंच येतं या. पण खरंच बरं का मित्रांनो, यांच्या ह्या बोलण्यामुळं मी इथं राहिली, नाहीतर मला करमलं नसतं ह्या माळाला.
काय मी एखादे तुला भानपिन नाही मेवणे मेवणे करून इथं आली असते तुला इथं भारी गप्पाला पण काय करायचं.
होय, माझी बहीण असून तुम्हाला का करायचं या?
अगं तुला काय सोपतेदार झाले असते, मला काय करायचं.
हा, स्वतःला तिला तिच्या घरी नांदली असती का इकडे झाली असती.
आले असते की अक्का तळी ठम्मे तुला भाकर करून घालते.
होय, ते आवाज नीट का बोला आधी, नाही काय ती गोड वाटत.
असे आता वया मानात तेवढं चालायचं.
काय अडकलंय नरड्यात, खाल काय मागणं फुकारी म्हणजे पडतंय या.
फुकार नाही लयच मिळालं.
आता कोळाय लागलं मला इथं. भाकरी बघा आराला भाजती, आर पडलाय ती भात केल्यामुळे, नाही तर पहिल्यांदा नुसत्या चूल पेटवून भाकरी करायला बसलं का आर पडत नाही. आराला भाजलेली भाकर खमंग लागते.
लाल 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 तापलाय तवा, सांग कवा म्हातारे भाकर बाजल कवा.
म्हातारं गेलं काय निघून?
म्हातार गेलं की दुसऱ्या गावाला.
होय,
त्या आईला त्या म्हातारीने लय डोक खाल्लं होतं.
मग काय तर.
उगाच व्हिडिओ मध्ये आलं या येणं देणं तिने सांगचं येणं
होय, लय लांबच होतं म्हातारं व.
तर काय बिना कामाचं भाकरी टपून आलं इथं.
होय
मग तर काय, एकतर माझ्या बायकोला आधी इथं भाकरी होईना द्या, आणि इथं म्हातारा अजून मुळावा आलं इथं.
तर मग काय तर
त्याच्या आईला त्या म्हातारीच्या मी हो
लावलं काय की तुम्ही काठीनं दुखत
जा बाबा म्हणलं तकडंच काठी घेऊन तकडं.
का माझ्या फुकारीला भिवून गेलं?
आमच्या आम्हाला इथं फुकारीला कशाला म्हातार बेतय.
जुनी माणसं भेट नाही ती.
होय. जुनी माणसं भेट नाही ती वा, म्हातारं बेत ती.
हा, म्हातारा पण चालू होते बरं का जरा.
होय होय.
हा, लय चालू होतं जरा.
तुमच्या आधीच होतं वा.
बोलत कसं होतं बरं ते.
वारी बोलत होतं की.
हा.
त्याला ऍक्टिंग म्हणून ऍक्टर मध्ये लावा, निळे फुल्याची ऍक्टिंग कराय म्हाताऱ्याला.
आईला घेतली का बाय वाड्यावर या म्हणून.
होय बाई वाड्यावर या लय याड आहे की. त्या बाईला बी बघील आणि तुम्हाला बी बघील मग.
अगं मग आत्या म्हणतात त्याला ग.
भाकरी कशा भाजते त्या मित्रांनो, खमंग खमंग.
कशा नाही, खालच्या अंगामी बसती तर वरच्या अंगामी बसती द्या.
कशा गाड्यावर तव्यातच भाजून घेतले वा.
खालनं वरनं बाजली का झाली की भाकरी.
त्याला थापाय लागत नाही काय?
मग काय, अशी वाफ निघली पाहिजे. कान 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 कान. ए माणसं म्हणली पाहिजे ती आईला पोर म्हणजे पोरच आहे. ए दाबून भाकरी ठोकतीये माळाला इथं, अशी म्हणली पाहिजे सगळ्या भारतातनं माणसं.
होय.
आईला पोर म्हणजे पोरच आहे, नाद खोळा. ए कशी आहे भाकरी, टोपलं सुद्धा नाही पोरीला. काय काय वनवास आलं,
नेलंय टोपलं तिकडं.
ताटात भाकरी ठेवायची वेळ आली आईला. बरं मावशी, तुम्ही कोण्या गावचा होतो?
मला तीच राहता कुण्या गावची होती.
तुमची मम्मी कुठल्या गावची होती?
माझी मम्मी होती टेंभुर्णीकडची.
टेंभुर्णी. आईला लांब नाही, इथं कसं काय आला तुम्ही?
आली वशिला लावून कुठनं तरी.
वशिला लावून आली का नवाज करून आली?
वशिला लावून आली मग.
होय.
नवास मी कशाला करते या, माझ्यासाठी नवस कराय बसले.
ओरा खाना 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 भाज.
हा आता बोलून बोलून बागलं मी आता. माझ्यावर अजून तिरगा मिरगी येता.
कान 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 नसले तुला थापाय सर.
तुम्ही मला वाटतं मला हे करायचं, तुम्ही इडा बिडा उचललाय का मला त्रास द्यायचा?
मी मी थापू का भाकरी?
काय थापा की बघू किती येते ते.
चावाई नाही बरं माझी भाकरी तुला.
चावायची नाही म्हणजे तुम्ही पीठच बाजूला आणसाल नुसतं.
लगा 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 दोस्तानो, काय आर पडलाय र, लय जबरदस्त.
यशा काय
एवढी भाकर भाजून झाली.
का माझी चुला आहे,
आ शेकाय बघा एक नंबर गारठ्याला.
तसंच करत ते. आम्ही भाकरी करून घरात जेवाय गेलो का बाहेर चुलीला काटक्या घालून बसते ते.
लगा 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 लगा, आता काय खरं नाही, लय गार लागा लागलं.
पाणी सारखं गरम लागतं ह्या बिचाऱ्याला. म्हातारं झालंय 80 वर्षाचं. मित्रांनो तुमच्याकडे सुटलंय का गारठ? थंडी वा काकडत बसू नका. माझ्यागत बाजरीच्या भाकरी करा, दूध तापवा भगुलवर आणि वरपून खावा म्हणते.